जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अचानक बसचे फुटले चाक, प्रवाशांची प्रचंड हाल. संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसरात अचानक बसचे समोरचे टायर फुटल्याची घटना शुक्रवारी घडली. MH 40 Y 5998 या क्रमांकाची बस ही कोपरगावहून संगमनेर मार्गे पुणे या ठिकाणी चालली होती. बस संगमनेर शहरातील दिल्ली नाका परिसर या ठिकाणी आल्यावर बसचे समोरचे टायर अचानक फुटले. बसमधील असलेले प्रवासी यांना रस्त्यावरच उतरावे लागले. यांमध्ये लहान मुले देखील होते. ST महामंडळाने अगोदरच ही गाडी पाठवताना तिचे चाक व्यवस्थित आहे की नाही याची पाहणी केली असती तर प्रवासात बसचे टायर फुटले नसते. महामंडळ यांच्या गलथान कारभारामुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. इतर बसने प्रवाशांना पुढील प्रवासासाठी बसवून देण्यात आले. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.